यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना Uddhav Thackeray यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात पक्ष आणि चिन्ह प्रकरण मेन्शन करण्यात आलंय. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा दाखला देत शिवसेनेकडून सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी घेण्याची विनंती गेल्या अनेक महिन्यांपासून या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झालेली नाही. या प्रकरणी 14 जुलैला सुनावणी होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, शिवसेना Uddhav Thackeray यांच्या वतीनं आता सर्वोच्च न्यायालयात पक्ष आणि चिन्ह प्रकरण मेन्शन करण्यात आलेलं आहे.
बिलकुल, आणि याचं कारण हेच आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा वेळी यावर निकाल येणं गरजेचं आहे. 2 वर्षानंतर पुन्हा एकदा ही सुनावण्या सुरू होतील आणि आता सुप्रीम कोर्टाला सुट्ट्या आहेत आणि जुलै महिन्यामध्ये जेव्हा सुप्रीम कोर्ट सुरू होईल तर त्यावेळेस ताबडतोब हे प्रकरण पुन्हा सुनावणीसाठी घ्यावं आणि यावर तोडगा काढावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. त्यामुळे 14 किंवा 16 या 2 दिवसापैकी कोणत्याही दिवशी या संदर्भातची सुनावणी होऊ शकते. या संदर्भातलं प्रकरण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. आता सर्वोच्च न्यायालय ठरवणार की कधीही या संदर्भातची सुनावणी घ्यायची आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी याचा निकाल निघतोय का हे पण बघावं लागेल.
निश्चितच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि आता थेट जाऊया, सुनील शेळके बोलतायत.
वाट पाहिल. 15 दिवसामध्ये त्यांनी जर कुठले पुरावे दिले, सरकारी किंवा ज्या काही कुठल्या त्यांच्याकडे लेखी माहिती असेल किंवा कुठली नोटीस असेल तर ती नोटीस त्यांनी मला द्यावी. कुठली माझ्यावरती कारवाई झाली असेल, कुठली मोजणी झाली असेल किंवा कुठला शासकीय दंड झाला असेल, अशी कुठल्याही प्रकारची जर माहिती असेल तर त्यांनी द्यावी. संजय राऊत हे सातत्याने बिनबुडाचे आरोप करत असतात, त्या आरोपामध्ये कुठले तथ्य नाही आणि जर त्यांच्याकडे कुठली माहिती असेल तर त्यांनी मला द्यावी, त्यानंतर मी त्यावरती उत्तर देईन.
तुमच्यासह कुटुंबियांची देखील यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. सोबतच त्यांनी सरकारची फसवणूक केलेली आहे आणि SIT स्थापन करण्यात यावी आणि चौकशी करावी असं त्यांनी मुख्यमंत्र्यांना म्हटलं.
संजय राऊतांनी राजकीय जोडे राजकारणापुरते ठेवायला पाहिजे. राजकारण कुणाच्या कुटुंबावरती किंवा कुणाच्या व्यवसायावरती आणू नये. माझे त्यांना, ते ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्रातले नेते आहेत, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण कुणाच्या कौटुंबिक किंवा एखाद्या व्यवसायावरती व्यक्तिशः जाऊ नये किंवा आपण जे काय राजकारण करताय ते सूडबुद्धीच्या विचारानं राजकारण करू नये, माझं त्यांना विनंती राहील.
तुमच्या कुटुंबियावरती देखील आरोप करण्यात आलेले आहेत.
मी तेच सांगतो की संजय राऊतांनी सूडबुद्धीचं राजकारण न करता किंवा एखाद्याच्या कुटुंबावरती एखाद्याच्या व्यवसायावरती न जाता आपण राजकारण राजकारणाच्या पद्धतीने केलं पाहिजे, वैचारिक राजकारण असलं पाहिजे. जर तुम्ही माझ्यावरती कुठले आरोप करत असाल तर त्या आरोपामध्ये त्यांनी मला पुरावे द्यावे, आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला देखील पुरावे द्यावेत की माझ्यावरती आरोप जे होत आहेत त्यामध्ये कुठल्या मला नोटीस आली किंवा माझ्या कुठली कारवाई झालेली आहे का.
संजय राऊतांना तुम्ही कायदेशीर नोटीस पाठवणार का?
जोपर्यंत संजय राऊत हे मला ऑफिशियल पुरावे देत नाहीत तोपर्यंत मी त्यांच्या आरोपाला महत्व देत नाही. जागेचे सर्वे नंबर वगैरे त्या पत्रात दिले, सर्वे नंबर आहे.
चर्चेला तयार राहणार का तुम्ही?
मी हे बघा, डिबेट करणं किंवा आरोप करणं, मी उद्या असं म्हणेल की संजय राऊत मुंबईमधून हजारो कोटी रुपयाचा हप्ते वसुली करतात, तुम्ही विचारा तुमच्याकडे काय पुरावे आहेत. जोपर्यंत ते माझ्या विरोधात पुरावे देत नाही तोपर्यंत मी त्यांची डिबेट करायला किंवा त्यांच्या आरोपाला उत्तर द्यायला रिकामा नाही. त्यांनी माझ्यावरती आरोप करताना पुरावे घेऊन यावं. ज्या वेळेला पुरावे घेऊन येतील त्यावेळेला मी त्यांना तशा पद्धतीने उत्तर द्यायला किंवा मी माहिती द्यायला उभा आहे.
मानसिक त्रास झाला तुम्हाला या आरोपांच्या?
मला सवय झाली असले राऊत फिऊत असे अनेकांनी आरोप केले, त्या आरोपांना महत्व देत नाही.
अरे मूर्ख कोण आहेत?
गेले 20 वर्षापासून माझा परिवार हा व्यवसाय करतोय आणि व्यवसाय करताना कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीनं आरोप केले, आरोप करून सोडून द्यायचं किंवा चर्चेत राहायचं हा त्यांचा जर का हेतू असेल तर तो हेतू आम्ही हाणून पाडू. अरे अभी मेरा डेबिट का अंदर मेरा संजय राउत जी ने जो मेरे ऊपर आरोप किए उसका मैं खंडन करता हूँ. उनके पास कोई पुरावे रहेंगे तो उन्होंने सादर करना चाहिए. पुरावे बिना पुरावे के बिगर जो भी आरोप कर रहे हैं उसके आगे हम लोग अभी लीगल में कैसा जाना है वो सोच के भी आगे जाएंगे.
अण्णा, अण्णा, एक मिनिट, एक मिनिट.
आता मला ऐका ना, मी नंतर देतो, मला फक्त माझं उरकू द्या, मी करतो.
तर संजय राऊत बिनबुडाचा आरोप करतात, त्यात कुठलंही तथ्य नाही असं सुनील शेळके यांनी म्हटलंय. संजय राऊतांनी केलेल्या आरोपांवर सुनील शेळके यांनी उत्तर दिलंय.